जग बदलणारा बाप माणूस लेखक जगदीश ओहर भाग तेवीस न्यूयॉर्क ते यॉर्क प्रभाव आंबेडकर अमेरिकेतील न्यूयॉर्कपासून कॅनडातील यॉर्क पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानाचा आणि विचारांचा प्रभाव आज एकविसाव्या शतकामध्ये दिसून येत आहे ही समस्त भारतीयांसाठी अभिमानाची व आनंदाची गोष्ट आहे ज्या देशात बाबासाहेब शिकायला गेलेही नव्हते त्या कॅनडालाही आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आंबेडकर मार्गदर्शक वाटतात म्हणून कॅनडातील यॉर्क युनिव्हर्सिटीत बाबासाहेबांचा पुतळा उभारला जातो कॅनडा या देशामध्ये एकोणीसशे एकोणसाठ साली स्थापन सा झालेली यॉर्क युनिव्हर्सिटी ही कॅनडातील एक महत्वाची युनिव्हर्सिटी आहे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी निवडलेले सर्वोच्च सार्वजनिक विद्यापीठ म्हणजे यॉर्क युनिव्हर्सिटी आहे मागील काही वर्षात या विद्यापीठाने क्रमवारीत उच्च स्थान पटकावले आहे यॉर्क हे कॅनडातील पहिल्या तीन संस्थांमध्ये आहे राष्ट्रीय स्तरावर यॉर्कने नऊ मॅकलिन मॅगझिन प्रोग्राम रँकिंगपैकी सहामध्ये टॉप करत वीसमध्ये स्थान मिळवले आहे पण मागील काही काळापासून यॉर्क युनिव्हर्सिटी हे कामगार संघर्षांचे केंद्र बनले आहे ते तेथे प्राध्यापकांचे आणि इतर अनेक संप झाले आहेत दोन हजार अठरा मधील कॅनडाच्या इतिहासातील प्रदीर्घ विद्यापीठ संप या यॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये झाला आहे अशा प्रकारे संघर्षाची किनार लाभलेल्या या युनिव्हर्सिटीत न्याय व हक्कांसाठी लढणारे येथील प्राध्यापक व इतर कर्मचारी यांना आपल्या संविधानिक संपाच्या व इतर न्यायाच्या लढ्यांमध्ये जगातील महान सामाजिक योद्धे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले वाटतात सामाजिक लढाईची जागतिक प्रेरणा असणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा धातूचा पुतळा कॅनडातील या महत्वाच्या यॉर्क युनिव्हर्सिटीत दोन डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी स्थापित करण्यात आला समस्त भारतीयांसाठी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगातील अनुयायांसाठी ही आनंद व अभिमानाची गोष्ट आहे यॉर्क युनिव्हर्सिटीच्या किले कॅम्प्समध्ये लिबरल आर्ट्स अँड प्रोफेशनल स्टडीज या फॅकल्टीद्वारे आंबेडकर इंटरनॅशनल मिशन कॅनडा टोरंटो यांच्याद्वारे हा पुतळा भेट देण्यात आला आहे या यॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये स्थापन करण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण कॅनडातील भारताचे उच्चायुक्त विष्णू यांच्या हस्ते स्कॉट लायब्ररीमध्ये करण्यात आले यावेळी बोलताना विष्णू म्हणाले की कॅनडातील सर्वात मोठे शिक्षणाचे मंदिर असलेल्या या यॉर्क विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्याची संधी मिळा मिळाल्याने मी विनम्र आहे डॉक्टर आंबेडकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य सामाजिक न्याय समानता आणि शिक्षणाच्या प्रचारासाठी समर्पित केलेले आहे आज या ठिकाणी कॅनडामध्ये या यॉर्क युनिव्हर्सिटीने केवळ एका महान भारतीय न्यायशास्त्रज्ञ मानवतावादी समाजसुधारक व शिक्षण तज्ञाचा गौरव केलेला नाही तर भारतातील तब्बल एक पॉईंट दोन अब्ज लोकांचा हा गौरव आहे या समारंभात बोलताना लिबर्टी आर्ट्स अँड प्रोफेशनल स्टडीज फॅकल्टीच्या डीन प्रोफेसर अनन्या मुखर्जी रीड म्हणाल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म भारतातील अस्पृश्य समाजात झाला इतर मुलांनी त्यांचा स्पर्श होऊ नये म्हणून काळजी घेतली त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे भारतातील वसाहतवादी विरोधात अस्पृश्यतेविरोधात व भेदभावापासून मुक्तीसाठीच्या लढ्यात एक प्रमुख आवाज उठवला त्यांनी फक्त स्वतःच्या मार्गातील अडथळ्यांवर मात केली असे नव्हे तर त्यांनी इतरांसाठीही नवे मार्ग निर्माण केले यॉर्क युनिव्हर्सिटीतील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतातील जवाहर नेहरू विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर सुखदेव थोरात यांचे प्रमुख भाषण होते डॉक्टर सुखदेव थोरात यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या आयुष्यातील विविध पैलू उलगडून सांगितले त्यांनी आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील संरचनात्मक असमानतेसह विद्यमान राजकीय समानतेच्या काही केंद्रीय विरोधाभासांवर आंबेडकरांचे विचार व्यक्त केले यावेळी आंबेडकर इंटरनॅशनल मिशन कॅनडा टोरंटोचे अध्यक्ष अरुण कुमार गौतम म्हणाले की आम्हाला असं वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुतळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी यॉर्क युनिव्हर्सिटीतील उपस्थिती ही यॉर्क युनिव्हर्सिटीच्या हजारो विद्यार्थ्यांना आणि या जागतिक विद्वानांना आपले जीवन संशोधन कार्यासाठी समर्पित करण्याची प्रेरणा देत राहील याची खात्री आहे बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण परदेशातील अमेरिका इंग्लंड जर्मनी या देशांमध्ये दे झालं कॅनडासारख्या देशात शिक्षणासाठी ते गेले नव्हते परंतु आज त्यांच्यानंतर शंभर वर्षांनी ते कॅनडातील महत्वाच्या यॉर्क युनिव्हर्सिटीत विचारांच्या माध्यमातून पोहोचले आहे पुतळ्याच्या माध्यमातून प्रतिमाच्या माध्यमातून कॅनडा देशातील हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा दे देत आहेत सामाजिक चळवळीमध्ये नवे क्रांतिकारक बदल घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला प्रेरणा देत राहतील असं कॅनडातील प्राध्यापक आणि इतर विचारवंत मंडळींना वाटतं यॉर्क युनिव्हर्सिटीतील या पुतळ्याच्या उद्घाटनप्रसंगी मान्यवरांनी केलेले भाषण जर आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल की भारताबाईल बाहेरील सर्व देश हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यक्तिमत्वाच्या व विचारांच्या प्रेमात पडलेले आहेत त्यांना सामाजिक क्रांतीचे अग्रणी आणि महान विचारवंत असणारे विश्वव्यापी सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले वाटतात आपल्या सामाजिक लढ्यांचा सा आधार वाटतात ही भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे कॅनडातील हजारो विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून प्रेरणा घेतील आणि अभ्यासात नव संशोधन करतील व संशोधनासाठी आयुष्य वाहतील याची खात्री यॉर्क व्यवस्थापनाला वाटते ज्या देशाशी बाबासाहेबांचा प्रत्यक्ष संबंधही आला नव्हता त्या कॅनडासारख्या देशातही आज बाबासाहेबांच्या प्रतिमा पुतळे उभारले जात आहेत व आनंद साजरा केला जात आहे त्यांच्या या कार्याला वंदन केले जात आहे बाबासाहेबांना भेदभावाच्या पलीकडे एक ज्ञानवंत म्हणून स्वीकारले जात आहे हे भारतात बाबासाहेबांकडे जातीच्या चौकटीतून पाहणाऱ्या लोकांनी लक्षात घेतले पाहिजे धन्यवाद